नमस्कार, आपल्याकडे नाशिकचे गेस्ट आलेले आहेत, तर आपण त्यांनाच विचारू की त्यांना आपलं जेवण कसं वाटलं.
माझं नाव एम डी कुलकर्णी आहे. नाशिकला गंगापूर रोड करिंदू नावाचं हॉटेल आहे, त्या गल्लीत माझं घर आहे. अपघाताने असं झालं की मी आत्ता धुळ्याला चाललो होतो, तर भूक लागली म्हणून इथं मी, आई आणि माझे बंधू जेवायला थांबलो. त्यांचा एक्सपिरियन्स चांगला आहे आणि मॅचिंग तुमचं फूड क्वालिटी पण आहे.
हम्म.
जेवण चांगलं आहे. कुठलंही फूड जॉईंट जे चालवतो आपण, हॉटेल चालवतो, जेवढी मालाची जेवणाची क्वालिटी मेंटेन राहील तेवढं लोक जास्तीत जास्त काळ तुम्हाला लक्षात ठेवतील.
हम्म, नक्कीच.
आजचं जेवण निश्चित चांगलं होतं. Thank you very much. Wish you all the best.
Thank you. पुन्हा लवकर या.
जेवणाची क्वालिटीवरती पूर्णपणे लक्ष दिलेलं असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो स्टाफ अटेंड करणारा असतो तो ग्राहकाशी कनेक्टेड असतो. म्हणजे समजा त्याच्याकडनं उशीर होत असेल तो येऊन एक सेकंद दिलगिरी व्यक्त करतो की मला उशीर होतो, जरा दोन मिनटं थांबा. म्हणजे ग्राहक चिडण्याच्या आधीच शांत होतो की अच्छा ठीक आहे, आपल्याला आधी माहिती मिळते.
खरी गोष्ट.
ही गोष्ट सोपी असते. अन्नाची क्वालिटी आणि लोकांची बोलण्याची पद्धत या दोन गोष्टींमध्ये हॉटेल चांगले चालतात.
हो, धन्यवाद.
तुमच्याकडे आहे ते होईल ते चांगलं. चला.
चला, भेटू.